वेध न्यूजतर्फे उद्योग विश्वावर आधारित स्टार्टअप नाशिक ही सिरीज सुरू करण्यात येत आहे. यामध्ये तुम्हाला एखादा व्यवसाय किंवा इंडस्ट्री उभारायची असल्यास या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. स्टार्टअप इंडियाचे मेंटॉर Srikant Patil यांचं मार्गदर्शन आणि इतर यशस्वी उद्योजकांची सक्सेस स्टोरी इथे तुम्हाला पाहायला आणि अनुभवायला मिळणार आहे. चला तर मग या प्रोग्रामबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया Srikant Patil यांच्याकडून.
नमस्कार, मी Srikant Patil. स्टार्टअप इंडियावरती मी मेंटॉर आहे. माझ्याकडे मी आता सध्या निमा किंवा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स आहे, आयमा आहे, लघुउद्योग भारती या प्लॅटफॉर्मवरती नाशिकमध्ये तरी गेल्या 3-3.5 वर्षापासून नवीन उद्योजक तयार करणे किंवा नवीन स्टार्टअप तयार करणे, त्यासाठी लागणारी जे भांडवल आहे ते त्यामध्ये सरकारी योजना असतील त्याला आम्ही पूर्ण मदत करतोय. त्यानंतर महिलांना उद्योजक बनवणे हे सुद्धा त्यामध्ये समावेश केलेला आहे. त्यासोबतच नवीन निर्यातदार किंवा नवीन एक्सपोर्टर्स करणे हे सुद्धा आमचं एक मिशन झालेलं आहे. आज आपण वेध न्यूजच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत स्टार्टअप म्हणजे काय त्यावर आपण चर्चा करूया. तर स्टार्टअप हा असा शब्द आहे की तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलेला असेल, स्टार्टअप करायचं म्हणजे काय. तर त्यामध्ये स्टार्टअप म्हणजे तुमची कुठलीही एखादी कंपनी आणि एक प्रॉडक्ट घेतला आणि तुम्ही कंपनी रजिस्टर केली म्हणजेच त्याला स्टार्टअप म्हणतात का? तर नाही. जोपर्यंत स्टार्टअप इंडिया जी सरकारी वेबसाईट आहे किंवा सरकारी विभाग आहे तिथे तुम्ही जोपर्यंत नोंदणीकृत होत नाही किंवा रेकग्नाइज किंवा तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही तिथे, तोपर्यंत तुम्ही रेकग्नाइज स्टार्टअप म्हणून होत नाही. त्यासाठी काय लागतं? तर त्यासाठी तुमच्याकडे इनोव्हेशन किंवा इनोव्हेटिव्ह आयडिया पाहिजे. तुमच्याकडे ती प्रॉडक्ट असेल किंवा सर्व्हिस असेल, इनोव्हेशन किंवा नाविन्यपूर्ण आयडिया असेल तर तुम्ही तुमची एक कंपनी स्थापन करू शकता. ती सेवा असेल, नाविन्यपूर्ण सेवा असेल तर तुम्ही एखादी कंपनी स्थापन करून त्यानंतर तुम्हाला startupindia.gov.in या सरकारी वेबसाईटवरती रजिस्टर करावं लागतं. त्यानंतर आणि हे सर्व फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. आणि एकदा तुम्ही रजिस्टर्ड झालं, व्हॅलिडेशन झाली तुमची आयडिया, त्यानंतर तुम्हाला DPIIT एक सर्टिफिकेट मिळतं. हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतं. आणि एकदा जर का तुम्हाला DPIIT certificate मिळालं तर तुम्हाला किंवा तुमची कंपनी किंवा तुम्ही रेकग्नाइज स्टार्टअप म्हणून ओळखल्या जाता. आणि एकदा जर तुम्ही रेकग्नाइज स्टार्टअप म्हणून ओळखला गेला तर तुम्हाला तुमच्याकडे आज सध्या फक्त तुमच्याकडे आयडिया आहे, ती पण नाविन्यपूर्ण आहे. तर ती आयडियापासून तुम्हाला जर प्रॉडक्ट बनवायचा आहे, रिअल प्रॉडक्ट बनवायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला भांडवल लागणार आहे. आणि ते भांडवलसुद्धा केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार आहे त्यासाठी ते विविध योजनांद्वारे तुम्हाला मदत करतायत. उदाहरणार्थ सीड फंडिंग एक स्कीम आहे गव्हर्नमेंटची, त्यामध्ये आपल्याला तुमचा रेकग्नाइज स्टार्टअप झाल्यानंतर तुम्हाला 20 लाखापर्यंत स्टार्टअप इंडियाचं सीड फंडिंग मिळतं, की ज्या 20 लाखामधनं तुम्ही तुमची आयडिया आहे तो प्रॉडक्टमध्ये जे काय खर्च येतो तो त्यावर तुम्ही करू शकता. काही जवळपास काही मिनिस्ट्री आहेत, 72 मिनिस्ट्रींपैकी काही मिनिस्ट्रींनी दिलेलं आहे, तुम्ही 1 करोडपर्यंत सुद्धा तुम्हाला फंडिंग मिळतं. आणि एकदा जर तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळालं, तुमचं जर रिअल प्रॉडक्ट तयार झाला, त्यानंतर तुम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो की तो स्केलअप करणे. तो स्केलअप करण्यासाठी सुद्धा तुम्हाला फंडिंग मिळतं. हे एक झालं. एकदा आपला जर कंपनी रजिस्ट्रेशन झालं, रेकग्नाइज स्टार्टअप झालं, तर त्यापासून तुम्हाला फायदे काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे की तुम्हाला जे सरकारी टेंडर जे भरायला लागतात त्यामध्ये विविध MSMEs असतील, ते जे पार्टिसिपेट करतात त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही सगळ्या प्रकारची मुभा तुम्हाला मिळाली आहे. तुम्ही फ्रेश आहे, तुमचा प्रॉडक्ट जर एखाद्या PSUला पाहिजे असेल तर त्यामध्ये तुम्हाला कंप्लायन्सेस जे आहे ते फुलफिल करायची गरज नाही आहे. तुम्ही फ्रेश, तुमचा प्रॉडक्ट आहे, तुमची कंपनी आहे, तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. वेअरॲज बाकी ज्या MSMEs आहेत त्यांना 15, 10, 15, 5 वर्षांचा अनुभव लागतो. त्यामध्ये त्यांचा टर्नओव्हर असेल 100 करोड, 50 करोड, तेवढं मिनिमम त्यांना पाहिजे असतं. पण जे तुमच्या स्टार्टअप असल्यामुळे तुम्हाला याची गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं ते एक आहे, तुम्हाला प्रॉडक्ट तुमचा विकायला रेडीमेड बाजारपेठ मिळते, सरकारी कंपन्या तुमचा प्रॉडक्ट घेऊ शकतात. त्यानंतर तुमची जर जुनी एखादी कंपनी असेल, पण ती कंपनी तुम्हाला आता स्टार्टअप रजिस्टर करायचं आहे, उदाहरणार्थ 9 वर्षापूर्वीची कंपनी आहे किंवा 7 वर्षापूर्वीची कंपनी आहे, वडिलांची आहे, भावाची आहे, बहिणीची आहे, तो जर स्टार्टअप रजिस्टर करायचा असेल पण तो इनोव्हेटिव्ह आहे, तुमचा प्रॉडक्ट ऑलरेडी तुम्ही केलेला आहे, त्याला तुम्ही सुद्धा हे स्टार्टअपमध्ये रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता startupindia.gov.inवरती. तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील, स्टार्टअपबद्दल काही शंका असतील किंवा अजून कुठल्या शंका असतील, करू शकेल की नाही मी, किंवा घरून काही सहकार्य मिळत असेल नसेल, तर त्या कुठल्याही शंका असतील किंवा फंडिंग कसं मिळेल किंवा आयडियाचं रिअल प्रॉडक्टमध्ये कसं, हे बऱ्याचशा शंका असतील, त्या शंकांचं निरासन करण्यासाठी तुम्ही वेध न्यूजला कॉन्टॅक्ट करा. मी 100% पुढच्या एपिसोडमध्ये मी तुमच्या पूर्ण शंकांचं निरसन करेल, उत्तर देईल. खूप खूप धन्यवाद.
Vedh News Bureau, Nashik.